नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. चला, सकाळी टाकला होता व्हिडिओ, आज दाजीला वेळ मिळाला, त्याच्यामुळं सकाळी व्हिडिओ टाकला होता. पण आता कसं झालं, सकाळी आता बायकोबरोबर गेलो होतो तालुक्याला आणि येता करता येता करता पार आपल्याला म्हणजे इथं 2-3 वाजल्या बरं का. आता कामं महत्त्वाची करायची म्हणलं ना तर तालुक्यात वैताग येतो फिरून फिरून, जा इकडं जा तिकडं जा इकडं जा तिकडं, बसून बसून वैताग येतो, कटाळा येतो. पण आता त्याला काय म्हणजे हे नाही. आता कसं आहे भावांनो बहिणींनो, त्याला काय म्हणतात, आता त्याला पर्यायच नाही, थांबल्याशिवाय पर्याय नाही, ते काम झाल्याशिवाय पर्याय म्हणजे त्याच्यासाठी आपल्याला तर थांबावंच लागणार ना. पण चला असू दे भावांनो बहिणींनो, म्हणजे कसं आहे, म्हणजे धावपळ जास्त झाली. 2 दिवस काल बी गेलो होतो, आज बी धावपळ. आता त्याच्यात मला ते आधार कार्ड लिंक करायला जायचं होतं, पण ती बी राहिलंच. पण आता कसं आहे भावांनो बहिणींनो, बघू आता उद्या तर काय ते आधार कार्ड लिंकचं का करायला जाऊन उपयोग नाही. उद्या आहे मतदान, त्याच्यामुळं चौकडं सुट्टी. परवा दिवशी का व्हायना पण आपल्याला आधार कार्ड अपडेट करायला जावंच लागणार आहे. आता दाजीनी 2 दिवस झाला आज म्हणजे सुट्टी काढली होती कामाची. आता आपलं कसं आहे, उद्या मतदान, आता बघू उद्या काय काम. म्हणजे आता काय झालं की आज मी 2-3 वाजता आल्यानंतर मेन महत्त्वाचं जे काम होतं घरचं ते काम केलं. आता काय झालं, अंधार पडत चाललेला आहे. आता जी बायकोनी झाडं आणली होती, आंब्याची झाडं, कढीपत्त्याचं झाड, वेलीचं एक झाड आहे, परत काय नारळाची 2 झाडं आहेत, अशी 10 झाडं आणली होती. तर त्यातली झाडं आपण किती लावली, 5 झाडं लावली, 5 झाडं राहिलेली आहेत. नारळाची 2, आंब्याची 2 आणि एक वेलीचं झाड. आता ती झाडं लावायचं म्हणजे की आता ह्या झाडांचं कसं आहे बाबा नवीन म्हणजे दुसऱ्या ही फुलांची झाडं ही ती सगळं एखादं समजा जर अडचणीत आलंच तर ती झाडं आपल्याला म्हणजे काढता बी येतं. पण आता ही नारळाची झाडं, आंब्याची झाडं झालं, ही नारळ एकदा लावली की मोठा झाल्यावर ह्यांना काय काढता येते का? नाही काढता येत. मग ही जरा विचार करूनच झाडं लावावं लागतात. मग आता ती आंब्याची झाडं पलीकडे तुम्हाला बघितलंय तुम्ही, आपण भाजीपाला केला होता त्या ठिकाणी पहिले एक आंब्याचं झाड लावलं, एक पेरूचं झाड लावलेलं आहे, तिकडे एक कुंदाचं झाड लावलेलं आहे, परत शेवंतीचं झाड लावलेलं आहे तिकडं, परत गुलाबाची 2 झाडं तिकडं लावलेली आहेत. परत आता आता आंब्याची झाडं 4 लावलेली आहेत तिथं. हां, 4 आंब्याची झाडं लावलेत आणि एक कढीपत्त्याचं झाड तिकडं लावलेले. तर आता झाडं भरपूर झालेत.
आता अंधार पडत चाललाय, तुम्हाला मी दाखवलं बी असतं बरं का झाडं लावलेली, पण उद्या सकाळ का आहे ना, पण मी तुम्हाला आंब्याची झाडं लावलेली नक्कीच दाखवेल. कारण कसं आहे की आता तुम्ही चिचाची झाडं आपली बघितली, एक लिंबाचं झाड आहे, त्याच्यात भरपूर अशी चिचाची झाडं मोठाली बी झाली आणि आंब्याचं आपलं लिंबाचं बी झाड लय मोठं झालं. आता सावलीला उन्हाळ्यात काय होतं की पाला झडतो, पण सावली काय का होईना, पण सावली मिळते ना आपल्याला. ती लेकरं बाळा आपले दिवसभर इथं, आणि इथं आपल्या इथं कसं आहे भावना बहिणं, माळ आहे, माळ डोंगर बाग आहे. इथं उन्हाळ्यात कसं आहे की झाडांना पाला राहत नाही, काही नाही, करमत नाही कुठं काय नाही. मग बाबा दारात आपण जर झाडं लावली तर आपल्याला सावली त्याची नक्कीच मिळेल, गारवा जरा दारात उन्हाळ्याचा राहणार 100%. खास त्या कारणामुळं मग तिकडून आहे ना झाडं 5 आंब्याची झाडं लावली आहेत, 5, एक पेरूचं झाड.
पप्पा, मोटर बंद करतात काय?
हा करू का? संध्याकाळची वेळ झालेली आहे, जनावरं चाललेली इथं. केली मोटर बंद. तर आता काय झालंय की झाडं जी आहेत आता चौखडच आपण म्हणजे आपल्या दारात चौखड झाडं लावलेली इथं, म्हणजे तुम्हाला तर माहितीचे झाडं काय सांगायचं तुम्हाला गरज नाही. म्हणजे गुलाबाची झाडं भरपूर 2-4 लावलेली आहेत आपण, 1 2 3 आणि इकडे 4 लावलेले आहेत. आता ही काय झालंय, मोरपंखी झाड तर लईच भारी आलं, त्याला तर काही काय म्हणजे एक नंबर भारी आलं ती. आता हिथंच पहिल्याने आपण झाड लावलं होतं, पण ती काय झाड गेलं, गुलाबाचं झाड होतं तिथं काय म्हणजे खडूकच होता. तर ही भरपूर झाड झाल्यात. मग आता झाड तरी कुठं कुठं लावा तर म्हणजे असं झालेलं आहे, लय झाडं लावल्यात लय. पण आता उन्हाळ्यात पाणी टिकत नाही, जोपर्यंत आपल्याला पाणी देता येईल ते तोपर्यंत आपण पाणी देणारच आहे, त्यात काय वाद नाही. हो का झाडं जी ही जी आहेत ना, आता हो का याला फुलं यायला लागलेली आहेत आता, अजून मोगऱ्याला नाही आली बरं का, पण ह्याला फुलं आलेली आहेत, ठीक आहे, काळे आलेले आहेत त्याला. ही झाडं राहिलेली आहेत लावायची, 2 आंब्याची झाडं, नारळाची 2 झाडं आणि एक वेलीचं झाड आहे. बाकीची झाडं लावले तर काय पाणी दिले मागाशी झाडं लावली, पण अंधारात काय तुम्हाला म्हणजे दाखवता येणार नाही आपल्याला.
वर डोकं काढलं का टणकन हिथं.
चावायचं वर डोसकं काढलं तर काय तुमचं आता कवर बुडी घ्यायची.
कडनी सगळी झाडं लावली बाबा, आंब्याची झाडं लावली आहेत.
लय काम चावून घेतलं.
उंबरीचं झाड कसलं मोठं झालं.
मन
आता आपण काय करायचं, आपण तिथून आलो का मग तिथून जाळ करायचा आणि तिथं ह्या इकडं आता
आज आगे.
ती काटे घेतल्या जाऊन त्या काट्या
आता दिवस मावळ चाललाय, दिवस अंधार पडल्यानंतर तुम्हाला दिसणार नाही म्हणलं, पण त्याच्या आधी म्हणलं कसं आहे झाडांना जागाच नाही राहिली लावायला. पण आता कसं आहे तरी लावली आपण झाड. आता ही काही दोन शोची झाडं लावल्यात, काय नियोजनबद्ध सगळं करावं लागणार आहे. मस्त लय झाडं लावली. असे जागा म्हणजे काय झालं की सुनी सुटली नाही की झाड लावलं नाही आपण. ही दोन झाडंच आपली जरा रॉंग झाली, मोगऱ्याचं झाड आणि ते कुंदाचं झाड मध्येच झाले झाडं झाली बरं का. ही कडणी पाहिजे नव्हती, पण आता नेमकं आता ही भरपूर झाडं झाली, आता याच्यावर आपण झाडं नाही आणू शकत. आता राहिलेलीच झाडं आपण लावणार ती, पण आता राहिलेली झाडं बी ती डोक्या डोक्याने लावावं लागते ना. आता उद्याची 5 झाडं आहेत ना, 5, ती 5 झाडं आता आपल्याला इकडून आहे ना रस्त्याच्या कडेने कंपाऊंड करायचं आहे. ही जी मोकळी जागा आहे ना रोडच्या कडेने, इकडून आपल्याला जाळी मारायची. म्हणजे काय होतं की जनावरं काय करतात डायरेक्ट इकडे येतात, आणि होतं काय की आपण काय घरी नसतो, कामाच्या याने त्याने बा घरी नसतो, कुठं काय काम आलं. आता तालुक्याला 2 दिवस झाला आपण गेलो कामानिमित्ताने. आता आज होती पिलू घरी, पण काल कोणीच नव्हतं. आता काल ते आपला ते झालं जे बले मधला लावलेला पोरची मधला, ते कोणीतरी असा डिल्ला केला, म्हणजे डिल्ला करून ठेवला होता, ते पडला असा खाली आणि ते लागत बी नव्हता. आणि मग तरी परत ती दाजीने काय केलं, ते बल खुर्चीवर उभा राहून ते बल आहे ना काढून परत ते बसवला फिट. तेव्हा मग ते लागला. आता आम्हाला तर वाटलं आता आत्ताच बदलायला आहे ते बल, लय तर लय दिवाळीच्या टायमिंगला बदललेला आहे तो. म्हणजे आता दिवाळीच काय महिनाच झालं ना दिवाळीला, मग तेव्हाच ते आपण महिना झाला का मी काही बघितलं नाही बरं का, आज तारीख किती आहे, 15 का 16 का इथे तारीख आहे मला वाटतं. महिना कुठं तेव्हा 15-20 दिवस, 15 दिवस झालं, 15-16 दिवस झाले असत्या दिवाळीला. मग तवा ते बिल टाकलेलं आहे. आणि मग आता लगेच कसं काय म्हणलं बली याला नेमकं ह्यो? हां, आता घरी त्याच्यामुळंच काय होतं की आपण हे कंपाऊंड जर टाकलं ना की मग अडचण नाही. आता एवढं म्हणजे आता ह्या माळावर आहे ना भावानं बहिणीनं, आपण सगळं सिटी टाईप केलेलं आहे इथं. त्याच्यामुळं इथं म्हणजे आपलंच एवढं घर आहे की बाबा माणूस आला की नजर थांबत नाही इथं. त्याच्यामुळं आहे ना की माणसाला म्हणजे कोणाला म्हणजे खपत नाही. आता भरपूर असं म्हणजे कष्ट मग घेतलं, याला मेहनत घेतलेली आहे, तवाही सगळं एवढं झालेलं आहे, असं काय मनाने नाही होत. भरपूर असं त्याला मेहनत घेतली याला, तवाही सगळं व्यवस्थित झालेलं आहे. आणि मग ती काय होतं की माणसाला कष्ट, त्याच्या मागचं कष्ट मेहनत, याला किती भरपूर पैसा गेला असेल ह्यो माणूस नाही विचार करीत. पण माणसं काय होतं की जळायला लय चालू होतात लगेच. त्याच्यामुळं आहे ना बाबा ना बहिण, हे आपलं असं कंपाऊंड मारून घेतलं ना की मग डोक्याला शिन नाही. जरी आपण कुठं जरी गेलो बाहेर ठिकाणी तरी आपलं इकडून कंपाऊंड असलं तर मग काय अडचण येणार नाही अजिबात. पण असून दे आता कसं आहे बाबा बहीण, अजून दाजीला 2 दिवस तरी मला सुट्टी घ्यावं लागणार आहे. आता धान्य तर उद्या तर मतदान असल्यामुळे बंद राहणार आहे, धान्य अजून आणलेलं नाही. दाजीचं आधार कार्ड अपडेट करायचं आहे, ही झाडं लावायची आहेत. 2 दिवस अजून दाजीला तर कामाला जायला जुळणारच नाही. ही सगळी कामं घरची आवरली ना आपली एकदा, मग आपल्याला बाहेर कामाला जायला जुळणार आहे, तसं जुळणारच नाही. लई डोक्याला दाब होतं माणसाची, लई प्रगती झाली ना बाबा ती बी चांगलं नाही खरं सांगायची परिस्थिती. म्हणजे माणसं काय होतं की बुवा आपण त्याच्या पुढं कसं जाऊ हे माणूस नाही विचार करीत, पण माणसं त्याला आडवं कसं लागू ही माणसं विचार करतात ज्याला की आपण त्याला आडवं कसं लागू कसल्या गोष्टी हे विचार करतात माणसं. पण आपण बाबा त्याच्या पुढं कसं कष्टाने मेहनतीने जाऊ हे माणूस नाही विचार करीत. आणि मग ही काय झालं की आतापर्यंत हेच चाललं आहे जगात, ह्याने त्याच्यावर जळायचं, त्याने त्याच्यावर जळायचं, त्याला मागं खेचण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे समजा एखाद्याने जर किराणा दुकान जर टाकलं तर त्याने किराणा दुकान टाकायचं, हां आहे का नाही. एखाद्याने कुठं एखाद्याने जर गिरण टाकलं त्यांनी गिरण टाकायची, एखाद्याने काय समजा दुसरा बिझनेस टाकला तर तोच बिझनेस टाकायचा. म्हणजे ही अशी परिस्थिती आहे. मग आता माणूस असाही नाही विचार करीत की बाबा समजा जर त्यांनी गिरण टाकले तर आपण दुसरं काहीतरी बिझनेस टाकू. हां, मग आता तुम्हाला खोटं नाही सांगत, आपल्या गावात आहे मेडिकल नाही, वडापावचं दुकान नाही, म्हणजे वडापावचं हॉटेल नाही, भांड्याचं दुकान नाही.
परत कपड्याचं दुकान नाही. मग बघा विचार करायची गोष्ट आहे. म्हणजे काय होतं हे आपल्याच गावाचं काय आपण सांगत नाही, प्रत्येक ठिकाणी हीच तार आहे. काय होतं की बाबा वरगुण वरगुण जर बिझनेस केला तर बाबा सगळ्यालाच परवडून ना. पण आपण आता मागं मी भाजीपाल्याचा बिझनेस केला होता चालू, आता मीच होतो करीत होतो की माझ्याबरोबर अजून दोन करायला लागले बिझनेस, त्याच्यात अजून दोघं जण लगेच सुरू झाली. मग काय होतं की एखादा बुवा खातोय ना, मग ती तशी परिस्थिती होती. चला असू द्या जाऊन द्या, कसंही भावानं बहिणं ह्याच्यातून मार्ग म्हणजे आपण कसा काढायचा हे आपणच ठरवायचा, दुसऱ्याला सांगून आणि दुसऱ्याला काय म्हणून काय उपयोग नसतो त्याचा, आहे का नाही. आता उद्या मतदान करून येऊन जे झाडं राहिलेली आहेत ना ती उद्या आपल्याला लावावं लागते. ती झाडं एकदा लावली ना सगळं ओकेमध्ये. पण आता हे कसं आहे बाबा ना कंपाऊंड का होतं आहे काय माहिती, लय डोक्याला टेन्शन आहे. या इथं आपला एक दरवाजा ठेवायचा डायरेक्ट, आपला हे कसा शेडचा मारला, हे दरवाजा केलेला आहे बघा ह्यो, हां शेडला तसा आपल्याला इथं दरवाजा बसवायचा डायरेक्ट. संध्याकाळची आपली कडी लावली, कुठं जर जायचं म्हणलं तर बाहेरून कुलूप टाकलं, डोक्याला शिन नाही, आहे की नाही. म्हणजे आतमध्ये कसं आहे जनावरं ही शेळ्या येणं म्हणजे येणार नाहीत ना मग. ए काय झालं आहे नेमकं? हां चला मग भावानं बहिण कसं आहे आता दिवस मावळत चाललेला आहे. मावळा म्हणजे आता अंधार पडण्याच्या धोरणातच आहे आता, काही नाही. पण आज दाजी घरी असल्यामुळे जरा वेळ लवकर मिळाला मला व्हिडिओ बनवायला आणि टाकायला. पण रोज काय होतं की रोज आपल्याला कामाधंद्यामुळं काय जुळणार नाही. अजून 2 दिवस जायचे आता म्हणजे कसं आहे व्हिडिओ टाकायला आपल्याला जमन. परत एकदा दाजी कामाला गेला की मग जमत बी नाही. चला मग भावानं बहिणं बाय बाय मग सगळ्यांना.